तसेच माझी शाखा नवदूत हनुमान नृत्य कलापथक मुरडे गोठलवाडी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे, त्यांनाही शाहीर मानाचा मुजरा करतो. तसेच आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सर्वांच्या घरा कानाकानात सगळे आमच्या शक्तितुऱ्याची गाणी, नवीन नवीन गाणी पोहोचवण्याचं काम करत आहेत ते आमचे योगेश दादा, जयेश दादा, त्यांचे सर्व सहकारी यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि तुम्हाला रसिका आठवण सांगतो की तुम्हाला जर कुठल्याही स्टुडिओ गाणं तुम्ही गायला आणि तुम्हाला व्हिडिओ करायचा असेल तर विनामूल्य तुमच्यापर्यंत येण्याचं काम करतील. फक्त तुम्ही जे त्यांचं युट्यूबला चॅनल आहे लोकधारा, त्याच्यावरती तुमच्या संपर्क साधला की नक्कीच तुम्हाला युट्यूबला विनामूल्याचं तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ करण्याचं काम करतील, युट्यूबला देण्याचं काम करतील. त्यांना या ठिकाणी सर्व संगीतकार या आसपासचे सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना शायरी माणसा मुजरा करतो आणि गणाला सुरुवात करतो. बाईना माहिती आहे, हा बोलू ना नक्की? हा हा तुम्ही शेवटपर्यंत आजचा सामना म्हणून तुम्हाला सांगायचं आहे रसिका की आज तर तुमच्यासाठी सामना गाजवणार आहे. काय सांगतोय? आज तुमच्यासाठी सामना गाजवणार आहे आणि शेवटपर्यंत साथ दिलीस तर या वैदेही शेलारची नक्की आज फटाकड्या वाजवणार आहे. यात काय वाद नाही.
गडी काय बात नाही, दावा घालीन चाळीस आणि भेंडी बसशील चोलीत. बघ गणातच बाई धाबाकली, तिला माहिती आहे विशाल निकम येणार आणि वाटोला लावून जाणार. तिला आधीच आहे पूर्ण तयारी आलेली. ही तुझ्यासारखी गाणी आहेत ना बाई, माझ्यासमोर झाटकी बद्दी आहे, ते लक्षात ठेव. हा नाही घेणार मी पाय माझे सर्व त्यांचे आयोजक आणि माझे गणेशजी शिंदेना पण सांगणार की एक तासाची बारी करणार पण रेटवून करणार. माईक धरायला यायचं नाही, कारण का जे जे बाई बोले त्याचा सपाटून उत्तर देणार. लक्ष दे, गण गातोय. गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना, हे गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना. दे गणा दे गणा सुख शांती दे तू जना, दे गणा दे जना सुख शांती दे तू जना. गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना, गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना. अरे दे गणा दे जना सुख शांती दे तू जना, दे गणा दे जना सुख शांती दे तू मना. गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना, गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना. अरे दे जना दे गणा सुख शांती दे तू जना, अरे दे गणा दे जना सुख शांती दे तू मना.
या विश्वाचा या जगताचा कैवारी, तूच गणा कैवारी. या विश्वाचा या जगताचा कैवारी, तूच गणा कैवारी. करतो तुला ही आराधना, समजून घ्यावी ही साधना. करतो तुला ही आराधना, समजून घ्यावी ही साधना. अरे दे जना दे गणा, सुख शांती दे तू मना. अरे दे जना दे गणा, सुख शांती दे तू जना. दे गणा दे गणा, सुख शांती दे तू जना. अरे दे गणा दे गणा, सुख शांती दे तू मना. तू सुख करता तू दुःख हरता रखवाली, अरे तूच गणा रखवाली,
तूच गणा
रखवाली,
तूच गणा.
तू सुख करता तू दुःख हरता गणी, तूच गणा रखवाली, तूच गणा
रखवाली, तूच गणा रखवाली.
सांभाळावे तोरणा हर्ष वाटे या मना, सांभाळावे तोरणा हर्ष वाटे या मना. अरे दे गणा दे जना, सुख शांती दे तू जना. अरे दे गणा दे जना, सुख शांती दे तू जना.
सुख शांती दे तू मना, दे गणा दे गणा, सुख शांती दे तू मना.
गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना, अरे गौरीच्या नंदना तुला माझी ही वंदना. दे गणा दे जना, सुख शांती दे तू जना. अरे दे गणा दे जना, सुख शांती दे तू जना.